नमस्कार मंडळी, मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो वसुंधरा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलच्या माध्यमातून आपण गवळाऊ गोवंशाबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. जर आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
इथून वाघानं वासरू मारलं बाबू.
कुठून? इथून?
अरे येतं काय पोल्या उठून बोल.
इथून आहे तो.
थांब, हात न पकडून मला उभा नाही करून राहिला.
त्याची ना नाकाडे मुंडी गिंडी काय?
हं. भरला तर मग कोणा असाच आहे म्हणून थापत यावेळी गोरा आपला गेले म्हटलं गोरा आहे पण तिकडे काय थोडं गोठवून आपल्या गाईचा गोरा.
हम्म, हम्म, हम्म.
गोरा चांगला आहे ना.
गोरा नंबर आहे ना त्या सा- तुमच्या साड्यापेक्षा.
हम्म. हो.
तुमच्या साड्या कुक कुक करते, भोकात लागतच नाही.
हे गोऱ्याला समोर
हा.
लागते कुठं तो
हा, मग काय कायच्या मायबीन बिन तो.
माय ह्या काही नाही, ह्या गोऱ्यात किती काही पडल्या
ते टाड लागते कुठं गोड ते बोमलते गाईसाठी लागतच नाही साला.
हा.
तर मग तुला जसा निघला का म्हणून कोणी.
उमटली हे का का रोट?
हो, एक जण ना त्याच्यातली.
हो म्हटलं
हो का?
तुला बारा
बाबा बाबा राहू के.
होय की.
तर आपल्याजवळ आता किती गाई आहे?
आपल्याजवळ आहे घरच्या दहा,
दहा. आणि बाहेरच्या म्हणजे एक खंडी.
बाहेरच्या खंडी एक खंडी.
अ, किती वर्षापासून आपण या गाई चारतो?
तीन वर्ष झाले.
तीन वर्ष. आणि तशा म्हणजे तुम्ही अ, लहानपणीपासूनच गाईच चारता समजा.
हो.
तर आता याच्यात तुम्ही फक्त दूध विकता की त्याचं उत्पन्न काय आहे तुमचं?
नाही, उत्पन्नापासून फक्त वा वासरं जगवायचे आहे, दुधा फुधाचं काही करत नाही.
हां, म्हणजे आपण जे गोरे तयार करतो ते गोरे विकतो.
हे काय आता नाही, दूध वासरच पिते.
दूध दूध आपण कधीच विकत नाही. दूध वासरच पिते सगळे. तर पहिलेच्या आणि आताच्या गवळाऊ गाईत काय फरक आहे?
पहिले पहिले बी लोक काय करत होते, वासरच पालत होते समजा.
हां हां
दुधाचा थोडा धंदा व्हाय, खेड्यापाड्यात काय दूध देते.
हां हां
वासरापासून म्हणजे त्याचं उत्पन्न म्हणजे पैसे दहा हजाराचं पाच हजाराचं, आणि खतापासून त्याचा म्हणजे त्याची मजुरी निघे.
हां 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 नाही नाही, म्हणजे आता गवळाऊ जे आहे ते कमी होत चाललं की वाढत आहे?
अशा प्रकारे फरक. पण लोकांना कमी केले, पण आम्ही वाढून आलो ना, आम्हाला अनुभव आहे त्याचा.
कमी केले. हां हां हां. मग तुम्ही आता जर्शा कोणी मागवत, त्याचं दूध जास्त देते?
जर्शा दूध देते गोष्ट खरी आहे, पण ते सारखंच पडते ना, तेवढाच खर्च त्याचाही येते.
हां हां.
याचं उत्पन्न वासराला जास्त होते.
आणि हे याला बी कोणची बिमारी होत नाही?
नाही, बेमारीचा डॉक्टरच आहो म्हणा आम्ही.
हां हां हां. आणि डॉक्टर कधी येत नाही आपल्या कुठं?
तिथं उभा राहते बोलणं करू दे.
नाही, मी मी औषधच नाही घेत ना.
हां हां हां
उभे तिथंच.
डॉक्टर पास
तिथं उभा राह.
हां.
डॉक्टरपासून औषध अजून नाही घेतलं नाही.
नाही नाही नाही, गाई आपल्या समजा डॉक्टरचं काम नाही पडत कधी.
ए
नाही पडलं बी तर मग औषध आपल्याच पैसे आहे.
अगं
औषध आपल्या पशी आहे.
हो.
आणि हे आता क- किती वाजता ते पासून किती वाजेपर्यंत चरायला जाते?
या गेला आता अकराले.
अकराले.
हो, तेच हे असं सांगा बुवा.
तर एका वर्षातून किती जवळपास किती वर्ष किती वा- वासरं विकता तुम्ही एका वर्षात?
पटवलं मी पहिले मी सांगितलं मी सगळं.
म्हणजे बारा महिन्याचं बा बारा हजाराचं वासरू.
बारा नाही नाही किती विकता म्हणजे दोन चार?
म्हणजे चार सुटले त्याच्यातले चारही इकायचे, एक ठेवायचं.
हा. एक ठेवायचा.
म्हणजे खंडीभर पिल सुटलं, अर्धे इकायचे अर्धे ठेवायचे.
हा. अर्धे ठेवायचे, मग त्याचे गोऱ्याची जोडी करून विकायची.
इकायचे.
तर आता जंगली, आता एवढ्या जंगलात जाता तुम्ही, तर जंगली जनावरांचा तुम्हाला हे नाही का, म्हणजे वाघ वगैरे त्याचा धोका नाही का?
नाही, त्याचा धोकाच नाही आहे. तर हे इथून नेलं वासरू.
म्हणजे आपल्या गोट्याहून इथून वासरू नेलं?
हो, इथून वासरू नेलं लागेल तर, पण जंगलातून वासरू नाही नेलं.
हो का? जंगलात जंगलात नाही पकडत.
नाही,
तर अं, येणाऱ्या काळात तुम्हाला म्हणजे अजून चांगल्या प्रकारचा, याच्याहूनही चांगला गोरा ठेवायचा ठेवायचा आहे
त्याचे पक्षी ठेवू जातीचा, त्याचे पक्षी जातीचा ठेवायचा वासरू.
ठेवायचा आहे येणाऱ्या काळात.
हो, म्हणजे पिल म्हणजे बीज तयार होते ना.
हा, आपल्याकडे जर वासरं चांगले चांगले आपले गोरे चांगल्या किमतीत हा हा व्यापारी येते.
व्यापारीच येते आपल्यापाशी घ्यायला मग, दूर दूर व्यापारी येते ना.
हा हा हा. आता समजा तुमच्या गोठ्यावर व्यापारी येतात का?
हो, ते बापा इकडून जळाखेडा, अमनेर, काटोल, मोयपा हे शेज बाजू.
अं, कुठून कुठून येतात? हा. काटोल. हा. हा.
त्याला सुसून राहिली.
शिलांग्या अंगाची. हम्म.
वासरं तिथं एकच आहे, घरी आहे गाई अधिक. तिथं वासरू आहे घरी, म्हणजे वाघान बघायला काही घरी घरात.
वासरू नाही आम्ही
पडलं पडलं.
बांधली लागत झाडापाशी.